मनोज जरांगे पाटील यांचे एकेकाळचे सहकारी आणि मराठा आरक्षण लढ्यातील त्यांचे साथीदार अजय महाराज बारस्कर यांनी जरांगेवर अनेक गंभीर आरोप केले. जरांगे यांना कायद्याचे ज्ञान नाही. जरांगे हे रोज पलटी मारतात, सातत्याने भूमिका बदलतात आणि नेहमी खोटे बोलतात, असा आरोप बारस्कर यांनी बुधवारी मुंबईत पत्रकार परिषदेत केला. शिशुपालाप्रमाणे जरांगेंचेही 100 अपराध आता भरले आहेत, असंही बारस्कर म्हणाले. जरांगे यांनी 23 डिसेंबर रोजी गुप्त बैठक कन्हैया हॉटेलमध्ये घेतली. त्या बैठकीचा मी साक्षीदार आहे. तिथे जरांगे बैठकीत एक बोलले आणि माध्यमासमोर दुसरेच बोलले. मी योग्य वेळी ते जाहीर करेन, असेही बारस्कर यांनी सांगितले. मुंबईला मोर्चा निघाला असताना रांजणगाव गणपती येथे पहाटे 4 वाजता जरांगे यांची एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याबरोबर बैठक झाली. या अधिकाऱ्याने या बैठकीचे रेकॉर्डिंग केले आहे. ते लवकरच निवृत्त होतील आणि जरांगेचे बिंग फुटेल, असा गौप्यस्फोटही त्यांनी केला. बारस्कर यांच्या या भूमिकेनंतर त्यांची प्रहार जनशक्ती पक्षाकडून हकालपट्टी करण्यात आली आहे. बारस्कर हे बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे पदाधिकारी होते. प्रहारने पत्र काढत म्हटले आहे की सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सूचित करण्यात येते की पक्षामध्ये कोणीही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाविषयी किंवा इतर आरक्षण किंवा नेत्यांबद्दल कोणतीही भूमिका मांडू नये. असे केल्यास त्या व्यक्तीचा प्रहार जनशक्ती पक्षाशी काहीही संबंध राहणार नाही. पक्षाची अधिकृत भूमिका पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू हेच स्वतः मांडतील. इतर कोणीही अध्यक्षांच्या मान्यतेशिवाय आपली भूमिका मांडू नये. अजय महाराज बारस्कर यांनी जी भूमिका मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी मांडली त्या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्ष किंवा प्रहार वारकरी संघटना समर्थन करत नाही किंवा काहीही संबंध नाही. बारस्कर यांना प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार वारकरी संघटनेमधून बडतर्फ करण्यात येत आहे. त्यांचा पक्षाशी आजपासून काहीही संबंध राहणार नाही, असं या पत्रकात म्हटलं आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी म्हटले आहे की तुकाराम महाराजांच्या आडून मला बदनाम करण्याचे काम सरकारकडून सुरू आहे. त्यांच्यात हिंमत नव्हती. कायद्याचे मला ज्ञान नाही तर कशाला आले सरकारचे प्रतिनिधी? बारस्कर यांच्याबद्दल मला प्रश्न विचारू नका. त्याला तुमच्या हेड ऑफिसने लगेच लाईव्ह घेतलेच कसे? याचा अर्थ यामागे सरकारचा मोठा ट्रॅप आहे, अशा शब्दात मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी बारस्कर यांनी केलेल्या आरोपांना उत्तर दिले. तो बारस्कर बच्चूभाऊ सोबत वही घेऊन सहभागी झाला होता. उपोषणाच्या वेळी मी त्यांना बोललो होतो, व्यासपीठाच्या खाली व्हा, पण हा ट्रॅप आहे. माझ्याकडे सगळ्या रेकॉर्डिंग सुद्धा आहेत. आतापर्यंत मी गोड होतो. ट्रॅपमध्ये मुख्यमंत्री शिंदेचा एक प्रवक्ता, त्यांचा नेता सगळे आहेत. सरकारने ट्रॅप बंद करावा, अन्यथा त्यांना जड जाईल, असेही जरांगे म्हणाले. आरक्षणाची ही लढाई कुठपर्यंत चालते हे आता तरी सांगता येत नाही. त्यासाठी तुम्ही पाहत रहा Bhannat Maharashtra. आमच्या Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका.